साईबाबांच्या कृपेने, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचा अहिल्यानगर येथील मी उत्तर नगर जिल्ह्याचा जिल्हा प्रमुखपदी काल माझी नियुक्ती करण्यात आली आहे. रावसाहेब खेवरे नाना असतील, खासदार वाकचौरे साहेब असतील, यांच्यामुळं काल मला ते पद मिळालं. माझ्यावर पक्षाने जबाबदारी टाकली. त्यानंतर आता येत्या काळात निवडणुका समोर आल्यामुळं त्या निवडणुकीच्या सामोरे जाण्याकरता नगरपालिका असन, जिल्हा परिषद असन, पंचायत समिती असन, या निवडणुकीसाठी आम्ही शिवसेना या पक्ष खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण कोपरगाव, राहता, शिर्डी, संगमनेर, अकोला ह्या संपूर्ण निवडणुकीची तयारी शिवसेना या पक्षावर आम्ही सुरू केलेली आहे. आणि एकच मानस पक्का मनी धरला आहे का शिर्डी नगरपालिका, कोपरगाव नगरपालिका, राहता नगरपालिका, श्रीरामपूर नगरपालिका, कोपरगाव संगमनेर नगरपालिका या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा आमचा संकल्प आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी मनी धरला आहे. त्यानंतर जिथं जिथं महाविकास आघाडी आहे तिथं तिथं महाविकास आघाडी बरोबर घेणार आणि घटक मित्रपक्ष, घटक पक्ष सगळ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी आम्ही निवडणुकाला सामोरे जाणार. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जो राज्यात रोष आहे, जो शेतकऱ्यांच्या विरोधात आज शेतकऱ्यांची पावसामुळं, या पुरामुळं शेती पीक वाहून गेलं, नुसतं पीक न वाहून जाता त्यांची मातीसुद्धा वाहून गेली. या 15 वर्ष कमीत कमी शेतकरी उभा राहू शकत नाही. त्यानंतर त्यांना बँकेच्या ज्या नोटिसा येतात, त्यामुळं या सरकारविरुद्ध जो रोष आहे, हे सरकार, हे भाजपचं सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या पाठीशी जी उभी राहण्याची भूमिका जी आहे ती शिवसेना पक्ष हा एकमेव पक्ष आहे का त्या शेतकऱ्यांना आज आधार वाटतो. या शेतकऱ्यांना उद्धव साहेबा सोडून दुसरा कोणताही आधार राहिलेला नाही. उद्धव साहेब आमचे मुख्यमंत्री असताना प्रत्येक म्हणजे शेतकऱ्याला फक्त कोणत्याही अटी न ठेवता, कोणत्याही जाचक अटी न ठेवता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी केली होती. ती आज प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. त्या अनुषंगाने आता येत्या काळात ह्या ज्या नगरपालिका, मार्केट, पंचायत समिती इलेक्शन लागलं, त्या धर्तीवर आम्ही आज जनतेच्या समोर जात आहे आणि त्या आम्हाला 100% गॅरंटी आहे का लोक उद्धव साहेबाबरोबर आहे. त्याचं कारण असं, शिर्डी लोकसभा मतदारसंघात गेल्या 20 वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भगवा फडकतो. तसाच भगवा ह्या नगरपालिकेवर आणि जिल्हा परिषदेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, याची आम्हाला 100% गॅरंटी. ती भाऊसाहेब वाकचौरे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रावसाहेब खेवरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिक कामाला लागलेलो आहे. असं आहे का संघर्ष मोठा आहे, लढाई खूप मोठी आहे, परंतु आमच्यावर जी शिकवण आहे ती आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे शिकवलं आहे, अशा संघर्षाला आम्ही घाबरणारे शिवसैनिक नाही. असे कितीही संकट येऊ द्या, याला पार करण्याची ताकद आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आहे. त्यामुळे अशा की साखर सम्राट असू द्या, नाहीतर मंत्री महोदय असू द्या, नाही तर कोणी किती असू द्या, आम्ही त्यांना न घाबरणारे ते शिवसैनिक. नगरपालिकेच्या बाबतीमध्ये 100% एक सामान्य कुटुंबातले एक महिला ह्या नगरपालिकेवर नगराध्यक्ष म्हणून 100% जाईन. ह्या नगरपालिकेवर पूर्ण बहुमताने पूर्ण 23चे 23 आणि नगराध्यक्ष हा शिवसेनेचा राहील, याची तुम्हाला गॅरंटी देतो.